नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शिवरायांचा पुतळा कोसळला ही क्लेशदायक घटना, खऱ्या मावळ्याने ते फोटो व्हायरल केले नसते, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना टोला. आशिष शेलार यांनी मागितली सरकारकडून माफी, शिवरायांचा पुतळा पुन्हा उभारण्याची ग्वाही, राजकारण न करण्याचे आवाहन. नवा पुतळा आघाडी सरकारकडून उभारला जावा ही महाराजांची इच्छा असेल, सतेज पाटलांची टीका, सरकारने राजीनामा देण्याची मागणी. शिवरायांचा सतत अपमान करणे ही भाजपाची मानसिकता, नाना पटोलेंचा हल्लाबोल, राज्य व केंद्र सरकारवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. अहमदनगरमध्ये शरद पवारांचा मोठा डाव, शंकरराव कोल्हे यांचे नातू विवेक कोल्हे तुतारी हातात घेण्याच्या तयारीत. नाशिकच्या 18 धरणांतून विसर्ग, 4 दिवसांपासून जोरदार पावसाचा परिणाम, जायकवाडी धरण 50% भरले. मुंबई हायकोर्टाचा भाजपा नेत्याला झटका, महिला पत्रकाराला शिवीगाळ केल्याप्रकरणी वामन म्हात्रे यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला. PWD कार्यालय फोडले, आमदार वैभव नाईकांसह दोघांवर गुन्हा दाखल. शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर झाले होते आक्रमक. आणि कोलकाता येथील प्रशिक्षणार्थी डॉक्टर रेप मर्डर केस, निषेध मोर्चात विद्यार्थ्यांवर लाठीचार्ज, अनेक विद्यार्थी जखमी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. देशात आणि राज्यात महिलांवरील, विद्यार्थिनी व युवतींवर अत्याचाराच्या घटनेत वाढ झाली असून या गंभीर प्रश्नाकडे शासन व प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी बदलापूर व अन्यत्र अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ बीड तालुक्यातील लिंबागणेश येथे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज दिनांक 27 ऑगस्ट मंगळवार रोजी निषेध रॅली काढली. अत्याचाराच्या प्रकरणातील सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, पीडितांना न्याय मिळाला पाहिजे, महिलावरील अत्याचार बंद झाला पाहिजे, अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, महिलांना संरक्षण द्या, लेक वाचवा देश वाचवा, बदलापूर चिमुकल्यांना न्याय द्या या घोषणा देण्यात आल्या. विद्यार्थिनींनी हातात धरलेल्या मागण्यांच्या फलकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या रॅलीत मुख्याध्यापक आबासाहेब हांगे, सहशिक्षक अमरपुरी, भरत चौरे, संदीपान आगाम, श्रीमती अयाचित सुवर्णा कुलकर्णी माधुरी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर वाणी, लिंबागणेश पोलीस चौकीचे नवनाथ मुंडे, राऊत SD, Dongre Babasaheb तसेच सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, ग्रामपंचायत सदस्य श्रीहरी निर्मळ, दामू थोरात, अक्षय वाणी, रमेश गायकवाड, अर्जुन घोलप, पत्रकार हरिओम क्षीरसागर, डॉक्टर गणेश ढवळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
2 महिन्यांपासून यादी लागलेले असून देखील मंजूर झालेल्या 100 रमाई घरकुलांचे पाटोदा येथील नगरपंचायतकडून चेक अद्यापही वाटप झालेले नसून येणाऱ्या 4 दिवसाच्या आत हे चेक वाटप करण्यात यावेत, नसता शिवाजी चौक ते पाटोदा नगरपंचायतवर दलितांचा बिराड मोर्चा काढण्यात येईल असा इशारा एका निवेदनाद्वारे मुख्याधिकारी नगरपंचायत पाटोदा यांना ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी दिला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार करतील, तसेच ते राज्याचा मुद्दा केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. उघड्यावर राहणाऱ्या दलित कुटुंबियांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास पाटोदा नगरपंचायत हे त्यास जबाबदार राहील, असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे, तालुका अध्यक्ष जावळे, ऋषिकेश जावळे, आशिष जावळे, नितीन जावळे, सूरज जावळे, गोटू जावळे, प्रतीक जावळे, संकेत जावळे व पाटोदा तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील ज्ञानराधा, साईराम, राजस्थानी, जिजाऊ, शुभ कल्याण मल्टीस्टेट, मातोश्री अर्बन, लक्ष्मी माता अर्बन, मराठवाडा अर्बन, माजलगाव, परळी पीपल्स पतसंस्थेच्या विरोधात स्वाभिमान संघटनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सचिन उबाळे यांच्या उपस्थितीत सोमवारी बीड जिल्ह्यातील ठेवीदारांनी वज्रमुठ आवळत तब्बल 1670 तक्रार अर्ज आर्थिक गुन्हे शाखेकडे दाखल केले. तर सुरेश कुटे हे अटक असून देखील ज्ञानराधाच्या तपासाला गती मिळत नसून अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णी, परभणे, बियाणी यांना बीडच्या पोलीस प्रशासनाचे सहकार्य असल्याचा आरोप प्राध्यापक उबाळे यांनी ठेवीदारांच्या बैठकीत केला. बीड जिल्ह्यातील दिवाळखोरीत निघालेल्या मल्टीस्टेट पतसंस्था विरोधात 1000 गुन्हे दाखल करण्याचा इशारा स्वाभिमान संघटनेचे जिल्हाप्रमुख तथा ठेवीदार संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य प्रमुख प्रवर्तक प्राध्यापक सचिन उबाळे यांनी दिला होता. या संदर्भात बीड शहरातील सूर्या लॉन्स येथे काल सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी ठेवीदारांची बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील जवळपास 2500 ठेवीदार उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक उबाळे म्हणाले की अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णी, साईनाथ परभणे यांना अटक केल्याशिवाय पोलिसांना सुट्टी मिळणार नाही. ठेवीदारांचा एक ना एक रुपया मिळाल्याशिवाय आता माघार घेणार नाहीत. ठेवीदारांनी दाखवलेली ही एकजूट महत्त्वाची असून ही अशीच शेवटपर्यंत कायम ठेवावी असेही ते यावेळी म्हणाले. बीड शहरातील शिवाजीनगर भागातील विनायक युवक कल्याण मंडळ संचलित संभाजी प्राथमिक शाळेत आज दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती भोज मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली जन्माष्टमीची जय्यत तयारी करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांना सांगितल्याप्रमाणे ते श्रीकृष्ण व राधेच्या वेशभूषा धारण करून आले होते. यावेळी शाळेत पारंपरिक गीते, चित्रपट गीतावर समूह नृत्य, गीतगायनाचा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांनी बाळगोपाळांच्या हस्ते दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम देखील सादर केला. दहीहंडी फोडल्यानंतर प्रसाद म्हणून चुरमुऱ्यांचा खाऊ वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांचे सहकार्य केले. तर शाळेच्या मुख्याध्यापिका भोज मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. आणि आता एक संतापजनक बातमी. बीड तालुक्यातील लिंबागणेश केंद्रांतर्गत मुळुकवाडी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना तेथील शिक्षकांनी चक्क शौचालय साफ करायला लावल्याची निंदनीय घटना घडली. सदर घटनेचा व्हिडिओ लिंबागणेश येथील एका पत्रकारांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केल्यामुळे सदरील संतापजनक घटना उघडकीस आली. शिक्षकांच्या या कृतीबद्दल पालकांकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. प्रगती विद्यालय बालेपीर बीड येथे संस्कृत दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सावरकर महाविद्यालय बीडचे प्राध्यापक आनंद रत्नपारखी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी संस्कृत भाषेचे महत्त्व विशद केले. मुख्याध्यापक गोपाळ घरे यांनी संस्कृत प्रदर्शनीचे तोंड भरून कौतुक केले. अध्यक्षस्थानी असलेले ढवळे सर यांनी कार्यक्रमात सहभागी सर्व विद्यार्थ्यांची स्तुती केली. वाघवले यांनी आभार मानले. संस्कृत शिक्षिका सपना अग्रवाल यांनी संस्कृत गीताद्वारे संस्कृतमय असे वातावरण निर्माण केले. नृत्यामध्ये श्रेया, खुशी, अनन्य, शिवदत्त यांनी सहभाग घेतला. तर गायनामध्ये जुनेरा, संबोधी, संस्कृती, कार्तिकी, नंदिनी, आकांक्षा इत्यादी सहभागी झाले आणि सूत्रसंचलन सानिका व शौर्या यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी पार पाडावा यासाठी परिश्रम घेतले.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.